एक मोठी बातमी समोर येते. नागपूरकडे निघालेल्या बसचा व डंपरचा मध्यरात्री थरकाप उडवणारा अपघात झालाय. रात्री उशिरा ही घटना राष्ट्रीय महामार्ग तीस वर घडली आहे. प्रवाशांनी भरलेली एक भरधाव बस रस्त्याकडे उभ्या असलेल्या डंपरला जाऊन धडकली. या भीषण अपघातात चार वर्षांच्या चिमुकल्यासह नऊ जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, तर चोवीस जण यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर रात्री उशिरा प्रवाशांनी भरलेली बस उभ्या असलेल्या ट्रकला धडकल्याने हा भीषण अपघात झाला. या अपघातात नऊ जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चोवीस जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी महेर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रयागराजवरून नागपूरला जाणाऱ्या आबा ट्रॅव्हल्सची भरधाव वेगात असलेली लक्झरी बस महेर जिल्ह्यातील नादानजवळ रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दगडाने भरलेल्या ट्रकला धडकली. ही धडक इतकी भीषण होती की सहा प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर तीन गंभीर जखमी प्रवाशांचा सतना जिल्हा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या अपघातात बसचा पुढील भाग चक्काचूर झाला असून घटनास्थळाचे दृश्य हे अतिशय भयंकर होते. बचाव पथकाने बस गॅस कटरने कापून मृतदेह बाहेर काढले. बसमध्ये सुमारे पंचेचाळीस प्रवासी असल्याची माहिती मिळते.